मागच्या भागात आपण पाहिलं की सोफिया आणि आजीला पत्रकारांनी घेरलं होतं. आता सुगंधा आजीने हात वर करून पत्रकारांना शांत राहण्याचा इशारा दिला. त्यांच्या धडधडीत व्यक्तिमत्वामुळे पत्रकार क्षणात शांत झाले. जेव्हा तिथं शांतता पसरली तेव्हा सुगंधा आजीनं सौम्य हसत म्हटलं, तुम्हाला जे काही विचारायचं असेल तर एक एक करून विचारा. अशा पद्धतीने प्रश्न विचारले तर मी सोफिया घाबरेल. एका पत्रकाराने धडधडीत विचारलं, सुगंधा आजी, तुम्ही मिस सोफियासोबत कुठं चाललात? सुगंधा आजी संयमितपणे म्हणाल्या, आम्ही खरेदी करायला आणि जेवायला जात आहोत. घरातून बाहेर पडताच तुमचं इतकं लक्ष आमच्यावर असेल याची कल्पनाही नव्हती. सुगंधा आजींच्या सौम्य वागणुकीमुळे पत्रकार थोडे निवडले. लगेचच एकानं विचारलं, सुगंधा आजी, मी सोफिया आणि करण यांच्याबाबत काही शुभ बातमी लवकरच मिळणार आहे का? सुगंधा आजींच्या चेहऱ्यावर गोंधळलेपणाचे भाव आले. त्यांनी भुवया उंचावत विचारलं, शुभ बातमी? कोणती शुभ बातमी? त्यांना असं वाटलं की आजी टाळाटाळ करत आहे म्हणून एका पत्रकाराने थेट विचारलं, करण आणि मी सोफियाच्या लग्नाबद्दल बोलतोय मी. हे ऐकताच सुगंधा आजीने हसत हाताने हवा चिरत म्हटलं, अरे असं काहीही बोलू नका. करणने सोफियाला लहानपणापासून मोठं होताना पाहिलंय. तो तिच्याकडे बहिणीसारखं पाहतो. काय आहे हे लग्नाचं? अशा अफवा पसरवू नका. हे ऐकून गाडीत बसलेली सोफिया सुटकेचा श्वास टाकते. खरंच ती अजून करणसोबतचं नातं उघड करायला तयार नव्हती. ती योग्य क्षणी जेव्हा ती आपल्या करिअरसाठी फायदा घेऊ शकेल तेव्हा हे नातं जाहीर करणार होती. शिवाय तिला माहिती होतं की समाजाचं दडपण करणवर टाकून ती त्याच्याकडून लग्न करून घेऊ शकेल. करण जसा होता ती त्याला ओळखत होती. हट्टी आणि थोडासा रागीट. त्याच्याकडून तसं थेट सांगायला काही होणार नाही म्हणून तिला बाहेरचं दडपण वापरावं लागणार होतं. आता हे स्पष्ट नव्हतं करायचं, कारण गोष्टी उलटू शकल्या असत्या. सुगंधा आजीने जे बोललं तेच योग्य होतं. शिवाय त्यातून हेही दिसत होतं की आजींना तिच्यावर किती प्रेम आहे. पुढे जाऊन हे नातं जाहीर केलं तर पत्रकार किंवा लोक आजीने जे बोललं ते वापरून तिची खिल्ली उडवू शकणार नव्हते. यामुळे एका पत्रकाराने विचारलं, मग जेव्हा त्यांच्या दोघांच्या डेटिंगच्या अफवा होत्या तेव्हा करणने स्पष्टीकरण का दिलं नाही? सुगंधा आजी थोडा राग आवरत म्हणाल्या, स्पष्टीकरण? कशाचं स्पष्टीकरण? करण आणि मिस सोफिया फक्त चांगले मित्र आहेत. मग तो का सिद्ध करत बसेल की तो निरपराध आहे? माझा नातू हट्टी आहे, अशा गोष्टींमध्ये तो वेळ घालवत नाही. हे बोलताना आजींच्या आवाजात अभिमान स्पष्ट दिसत होता. सुगंधा आजी, असं ऐकले की करणचं कोणीतरी गर्लफ्रेंड आहे, हे खरं आहे का? अजून एकाने विचारलं. सुगंधा आजीने डोकं हलवत हसत हसत उत्तर दिलं, अशा अफवा ऐकवू नका, काहीही छापू नका. पण करण एका महिला डॉक्टरसोबत दिसला होता, तीच त्याची गर्लफ्रेंड नाही का? सुगंधा आजीने खळखळून हसून उत्तर दिलं, महिला डॉक्टर? अरे ती त्याची गर्लफ्रेंड नाही, ती त्याची बायको आहे. काय? हसतमुख चेहऱ्याने सुगंधा आजीने हे धक्कादायक सत्य उघड केलं.
अवश्य. करणने सोफियाकडे नेहमीच बहिणीसारखं पाहिलं आहे. मी स्वतः माझ्या नातवाला आणि मिस सोफियाला लहानपणापासून मोठं होताना पाहिलंय. जर त्यांच्यात खरंच काही भावना असत्या तर ते दोघं कधीच एकत्र आले असते. इतकी वर्ष थांबण्याचं कारण काय असतं? हे ऐकून पत्रकारांना जाणवलं की सुगंधा आजींचं म्हणणं बरोबर आहे. कदाचित त्या अफवा फक्त सोनियाच्या एजन्सीने केलेली प्रसिद्धी स्टंट असावी. सुगंधा आजी, सुगंधा आजी, कृपया आम्हाला प्रेसिडेंट करण आणि त्यांच्या पत्नीबद्दल काही सांगा. त्यांचा लग्नाचा सोहळा कधी होणार आहे आणि खरंच त्यांची पत्नी डॉक्टर आहे का? सुगंधा आजीने सौम्य हसत एक दीर्घ श्वास घेत उत्तर दिलं, मी यावर फारसं काही सांगू शकत नाही. माझी सून सध्या तिचे शिक्षण घेत आहे आणि अजून ती पदवीधर झालेली नाही. माझ्या मते ती पदवीधर झाल्यावरच ते लग्नाचा समारंभ करतील. करण तिच्यावर वेड्यासारखा प्रेम करतो म्हणून त्याने आधीच विवाह नोंदणी करून टाकली. त्याला भीती होती की ती त्याच्यापासून दूर जाईल. हे बोलून झाल्यावर आजी खळखळून हसल्या. उपस्थित सगळेही हसू लागले. आता सर्वांनाच उत्सुकता वाटत होती की करणची पत्नी नक्की कशी असेल, जो करणसारखा प्रतिष्ठित माणूस मिळवू शकतो आणि सुगंधा आजीसारख्या सासूबाई ज्या तिची इतकी उघडपणे बाजू घेतात, अशी स्त्री खरंच नशीबवानच असणार. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट होती, ती स्त्री कुणीही असो ती सोफिया नव्हती. ती लोकप्रिय अभिनेत्री जी अजूनपर्यंत कुठेही दिसली नव्हती. जेव्हा सिंघानिया व्हिलाच्या सुरक्षा रक्षकांनी पाहिलं की सुगंधा आजींची गाडी पत्रकारांनी भेटली आहे, तेव्हा त्यातील एक रक्षक पुढे आला आणि पत्रकारांना बाजूला होण्यासाठी विनंती करू लागला. दरम्यान सुगंधा आजी गाडीत बसल्यावर त्यांनी सोफियाचा हात हलकेच थोपटत म्हटलं, सोफिया, पाहिलंस ना किती सोपं आहे हे सगळं? हे पत्रकार त्यांचं काम करतायत म्हणूनच ते तुला इतका त्रास देतात. ज्या क्षणी तू त्यांना हवं ते उत्तर देशील तेव्हाच ते थांबतील. किती छान आहे ना? मी आधीच त्यांना सगळं स्पष्ट सांगितलं आहे, त्यामुळे आता ते तुझ्या आणि करणच्या नावाने काही खोटं लिहिणार नाहीत. मला माहीत आहे तुझ्यासारख्या लोकप्रिय कलाकारांना असल्या स्कॅन्डल्समध्ये अडकणं अजिबात आवडत नाही, म्हणून मीच स्पष्टपणे सांगून टाकलं, म्हणजे तुला पुढे त्रास नको. सुगंधा आजींचं हे बोलणं वरवर पाहता खूप प्रेमळ सल्ला वाटत होता की अशा पत्रकारांशी कसं वागायचं. पण या क्षणी सोफियाच्या मनात एकदम थंडपणा पसरला. ती अजूनही शांत बसलेली पाहून सुगंधा आजीने पुन्हा तिचा हात थोपटला आणि विचारलं, बोल ना सोफिया, तुलाही तसंच वाटतं ना? हे ऐकताच सोफिया थोडीशी भानावर आली. तिच्या अंगातलं सगळं बळ जणू संपल्यासारखं तिला वाटत होतं. स्वतःला सावरत तिने विचारलं, आजी, तुम्ही खरंच म्हणालात का करणचं लग्न झालं आहे? सुगंधा आजीने आनंदाने मान हलवली. चेहऱ्यावरचा आनंद लपवणं त्यांना जणू शक्यच नव्हतं. हो, अगदी खरं. करण नेहमीच समजूतदार आणि प्रेमळ राहिला आहे.
त्याने मला म्हणालाच की आजी मी तुला एक सरप्राईज देणार आहे. सोफिया, खरं सांगू का, त्याच्या या बातमीने मला इतका आनंद झाला की माझी तब्येतसुद्धा सुधारली. नाहीतर आज मी तुला खरेदीसाठी बाहेर नेण्याइतकीही ताकद माझ्यात नसती. तुला काही आवडलं ना तर सांग, मी घेऊन देईन तुला. हो खरंय. या वाक्याव्यतिरिक्त सोफियाच्या कानांवर आजींचं बाकी काही पडलं नाही. करणने लग्न केलं कधी? सुगंधा आजीने थोडा विचार करत नेमका दिवस आठवण्याचा प्रयत्न केला आणि मग म्हणाल्या, मागचा सोमवार. मागचा सोमवार? तोच दिवस ना जेव्हा करणने समीरकडून मला कॉल करायला लावला होता? हे आठवून सोफियाच्या मनात हे स्पष्ट झालं की करणचं लग्न हे फक्त वरवरचं आहे, केवळ दाखवण्यासाठी. आता ती थोडी शांत झाली होती आणि तिला हेही जाणवलं की समोर बसलेल्या आनंदी सुगंधा आजींना हे सांगण्यात काही अर्थ नाही. शेवटी त्या करणच्या आजी होत्या. आता जेव्हा ती भविष्यात करणशी लग्न करेल तेव्हा आजींच्या पाठिंब्याची तिला नितांत गरज लागेल. कारण सगळ्यांना माहीत होतं की करणसारख्या हट्टी माणसाला वळवू शकणारी एकमेव व्यक्ती म्हणजे सुगंधा आजीच होत्या. त्यामुळे तिला त्यांचं मन जिंकणं, त्यांचं प्रेम मिळवणं आवश्यक होतं. सुगंधा आजी हेच तिचं भविष्याचं ट्रम्प कार्ड ठरणार होतं. याच वेळी सुगंधा आजींना जाणवलं की सोफियाच्या हातातला गारवा आहे. सोफिया, तुझा हात इतका थंड का वाटतोय? त्यांनी विचारलं. सोफियाने स्वतःला सावरलं आणि चेहऱ्यावर एक बनावटी हास्य आणून म्हणाली, आजी थोडंसं बरं वाटत नाहीये, बहुतेक जेट लॅगमुळे असेल. असं काय झालंय? हॉस्पिटलला जायचं का तुला? सुगंधा आजीने काळजीने विचारलं. नाही ग आजी, काही गरज नाही. तुम्ही मला घरी सोडू शकता का? आज नाही वाटत खरेदीला जावंसं. मी दुसऱ्या दिवशी नक्की येईन तुमच्यासोबत. सुगंधा आजीने घाईघाईने मान हलवली. खरेदीचं काही घेणं देणं नाही, तुझं आरोग्य महत्त्वाचं. मग त्यांनी ड्रायव्हरकडे वळून सांगितलं, मी सोफियाला घरी सोड. सोफिया जेव्हा घरी पोहोचली ती थेट आपल्या खोलीत गेली आणि त्या दिवसाच्या प्रत्येक प्रसंगाचा विचार करू लागली. त्या दिवशी समीरने तिला फोन केला होता आणि स्पष्ट सांगितलं होतं की करण आजींसाठी वरवरचं लग्न करायला तयार आहे. आजींची तब्येत थोडी सुधारल्यावर ते घटस्फोट घेतील. करण तिला अर्धसंपत्तीसुद्धा देण्यास तयार होता. तेव्हा तिने स्पष्ट नकार दिला होता. जरी ते लग्न फक्त एक दाखवायचं नाटक असलं तरी त्यांना कायदेशीर नोंदणी करावी लागणार होती आणि त्यावेळी सोफिया लग्न करू शकत नव्हती. ती अजून पुरस्काराच्या निकालाची वाट पाहत होती. तिने आत्तापर्यंत फार काळजीपूर्वक वागणूक ठेवली होती. तिने तिच्या भावालाही विनवून तिचा काळा भूतकाळ गायब करायला लावला होता आणि त्यासाठी तिच्या भावाला बरीच किंमत मोजावी लागली होती. तिच्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण असणं आवश्यक होतं. तिचा प्लॅन होता पुरस्कार मिळाल्यावर ती करणशी लग्न करणार आणि योग्य वेळी ते सार्वजनिक करणार. योग्य टायमिंगने ती नक्कीच एलिस्ट स्टार होणार होती. म्हणूनच तिने काही महिन्यांची वाट पाहण्याचा निर्णय घेतला होता. सुगंधा आजींची तब्येत आधीपासूनच नाजूक होती. थोडा वेळ थांबायला काय होतं? योग्य वेळ आली की ती आपल्या बहिणीला मदतीसाठी बोलावणार होती आणि सगळं व्यवस्थित पार पाडणार होती. पण दुर्दैवाने अपेक्षेप्रमाणे समीरने पुन्हा कधीच कॉल केला नाही.
तेव्हा ती घाबरली होती की करण स्वतः तिला फोन करेल आणि लग्नासाठी विनंती करेल. जर तसं झालं असतं तर ती खरंच काय केलं असतं हे तिलाच ठाऊक नव्हतं. कारण करणने आयुष्यात कधीच कुणाकडे काही मागितलेलं नव्हतं आणि तो जर स्वतः तिच्यासमोर विनंती करत आला असता तर ती कदाचित त्याला नकार देऊच शकली नसती. म्हणूनच जेव्हा त्या दिवसांमध्ये तिला करणकडून कोणताही फोन आला नाही तेव्हा तिला खूप आनंद झाला होता आणि दोन दिवसांनी ती पूर्णपणे शांत झाली होती. सोफियाला पूर्ण खात्री होती की करण तिची वाट पाहत होता, कारण तिच्याशिवाय कोणाला व्यावसायिक विवाह हवा असणार. शिवाय करणला महिलांच्या बाबतीत फारच निवडकपणा होता. आजीच्या आग्रहामुळे त्याला लग्न करावं लागलं असलं तरी तो कोणत्याही मुलीशी लग्न करेल असं शक्यच नव्हतं. आणि त्याच्या आजी तर अत्यंत बुद्धिमान, कुठलीही सामान्य मुलगी त्यांना सहज फसवू शकत नव्हती. तरीसुद्धा इतकी खात्री असूनही सोफियाच्या मनात अस्वस्थता होतीच. तिला वाटत होतं की पुरस्कार मिळाल्यावर तिने लवकर घरी परतावं, पण तिच्या अपेक्षेच्या पूर्ण विरुद्ध झालं. तिला पुरस्कार मिळालाच नाही आणि वर घरी परतल्यावर ती बातमी ऐकायला मिळाली की करणचं आधीच लग्न झालंय. त्या क्षणी तिला उमगलं की तिने खूप मोठी चूक केली आहे आणि एक सुंदर संधी गमावली आहे. या विचाराने ती ओरडली आणि तिच्या समोरच्या ड्रेसिंग टेबलवरचं सगळं सामान संतापाने खाली फेकून दिलं. सोफिया, सोफिया, काय झालं? सोफियाची आई मारिया तिच्या खोलीचं दार उघडून आत आली आणि रागाने थरथरत असलेल्या आपल्या मुलीला घट्ट मिठी मारली. ती चिंतेने विचारू लागली, कोण रडवलं तुला सोफिया? रडू नको बाळ, आईला सांग काय झालंय? कुणी त्रास दिला का? चोप्रा कुटुंबात या पिढीत पुरुष सदस्य जास्त होते आणि महिला सदस्य कमी. त्यामुळे संपूर्ण कुटुंबाने सोफियाला एका राजकुमारीसारखं लाडावून वाढवलं होतं. त्यांना हे कधीच वाटलं नाही की त्यांनी सोफियावर केलेले हे लाड पुरेसे नाही किंवा चुकीचे आहेत. त्यांच्यामध्ये मुलींना प्रेमाने आणि जीवापाड लाड करून मोठं केलं पाहिजे. असं केल्याने सासरच्या लोकांमध्ये त्या मुलीचा आदर वाढतो आणि जेव्हा सासरचे लोक बघतात की मुलगी माहेरी किती लाडकी आहे तेव्हा त्या सुनबाईला त्रास देण्याची शक्यता कमी होते आणि नातेसंबंध अधिक मजबूत होतात. शिवाय सोफिया लहानपणापासूनच खूप सुंदर होती. एम सिटीमधल्या श्रीमंत वर्गातल्या सगळ्या तरुण मुलींमध्ये ती एक अतिशय सुंदर आणि उठून दिसणारी मुलगी मानली जात होती. सोफिया महत्त्वाकांक्षी, सक्षम आणि प्रत्येक गोष्टीत उत्तम कामगिरी करणारी होती. ती चोप्रा कुटुंबाची शान होती. त्यामुळे जेव्हा तिने पहिल्यांदा सांगितलं की तिला मनोरंजन क्षेत्रात प्रवेश घ्यायचा आहे तेव्हा तिच्या वडिलांनी आणि भावाने विरोध केला खरा, पण कुटुंबाने फारसे बंधन घातले नाही. तसंही चोप्रा कुटुंबाला खात्री होती की त्यांच्या प्रतिष्ठेमुळे सोफियाला इंडस्ट्रीमध्ये कोणी त्रास देणार नाही. जर ती प्रसिद्ध झाली तर तिचं स्थान अधिक भक्कम होईल आणि जर फार प्रसिद्धी मिळाली नाही तरी थोडं नाव फार झालं तरी तिचं नुकसान नाही. शिवाय त्यांना माहिती होतं की सोफियाचा हेतू करणच्या सिंघानिया कुटुंबात लग्न करण्याचा होता.
करणची आई सुगंधा आजी पूर्वी मनोरंजन क्षेत्रात होती, त्यामुळे करणने सध्या त्या इंडस्ट्रीत खूप गुंतवणूक केली होती. म्हणून चोप्रा कुटुंबाला वाटलं की सोफियासाठी हा मार्ग फायदेशीर ठरेल आणि तसंच झालं. सोफियाचा प्रवास खूपच सुरळीत झाला. तिचा चेहरा थोडाफार अविका म्हणजेच मायरा सिंगसारखा असल्यामुळे तिला पटकन प्रसिद्धी मिळाली. अविका आणि सोफिया यांचं एक विशेष नातं होतं. त्यामुळे जेव्हा सोफियाचा भाऊ आकाश याला हे कळालं तेव्हा तो हसत म्हणाला, आपली लाडकी बहीण इतकी हुशार आहे हे अपेक्षित नव्हतं. ती खरंच मोठी झाली आहे. आकाश हा चोप्रा कुटुंबाच्या नव्या पिढीचा आधार होता. तो आणि करण शालेय जीवनात वर्गमित्र होते. त्यामुळे जेव्हा त्याने सोफियाचं कौतुक केलं तेव्हा तिच्या आईवडिलांना अजूनच समाधान वाटलं. याशिवाय सोफिया श्रीमंत घरातली असल्यामुळे ती नेहमी इंडस्ट्रीमधल्या लोकांशी उदारतेने वागत असे. त्यामुळे ती अनेकांमध्ये लोकप्रिय झाली होती. या सगळ्या कारणांमुळे जेव्हा मारियाने आपल्या मुलीला अशा रागाच्या असहाय्य अवस्थेत पाहिलं तेव्हा तिला समजेनासं झालं की नक्की काय घडलं आहे. सोफियाने आईला दूर सारलं आणि ती जमिनीवर कोसळून रडायला लागली. मारियाने घाबरून सेवकांना हाक मारली, लवकर रोहित आणि डेव्हिडला बोलवा, काय झालंय ते समजावं लागेल. मग ती पुन्हा सोफियाकडे वळली आणि विचारू लागली, बोल बाळ, कोणी रडवलं तुला? काय झालं? रोहित आणि डेव्हिड पोहोचता तोवर मारियाने मुलीला शांत करून झोपवलं होतं. रोहित समोर येताच मारियाने त्याच्याकडे काळजीने पाहत विचारलं, रोहित, काय झालंय सोफियाला? इतकी अस्वस्थ का आहे ती? रोहित हा मनोरंजन क्षेत्रातला एक अनुभवी मॅनेजर होता. इंडस्ट्रीमध्ये सगळे त्याला आदराने मिस्टर रोहित म्हणत, पण मारियाच्या समोर त्याचं काहीच नव्हतं. तो पटकन म्हणाला, मॅडम, तिला खूप राग आलाय कारण तिला लिली अवॉर्ड मिळाला नाही. अवॉर्ड तर राहीलच, पण तिला नामांकनही मिळालं नव्हतं. मारियाने भुवया उंचावल्या आणि विचारलं, काय झालं? तुम्ही परदेशी निघण्याआधी निकालाची खात्री केली नव्हती का? रोहितने मान हलवली. केली होती मॅडम. सोशल मीडियावर आणि व्ही आय पी मंडळींकडून सोफियाला प्रचंड पाठिंबा मिळत होता. त्यामुळे आम्हाला तिच्या विजयाबद्दल खात्री होती. शिवाय आमच्या कंपनीकडे ही एक आतली माहिती आली होती की बेस्ट अभिनेत्री अवॉर्ड जिंकण्याची सोफियाची शक्यता खूप जास्त आहे. याशिवाय काही प्रसिद्ध ब्रँड्सनी तिला आपले अँबॅसिडर बनवण्यासाठी संपर्क केला होता. हे ब्रँड्स नेहमीच बरेच प्रभावशाली आणि संपर्कातले असतात. त्यांनी स्वतःहून सोफियाला निवडलं हे पाहून आम्हाला खात्री वाटली की ती माहिती खरीच आहे. आजवर रोहितला अजूनही समजत नव्हतं की एवढी मोठी चूक त्यांच्याकडून कशी झाली. तो अनेक वर्ष कलाकारांचं व्यवस्थापन करत होता, पण असा फसवा प्रकार त्याच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच घडला होता. मारियाने मान डोलावली. हे प्रकरण नीट तपासा. कोण आहे यामागे ते शोधा. कोणी तिचा प्रतिस्पर्धी असू शकतो का? रोहित म्हणाला, मी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे, पण एकही ठोस पुरावा सापडलेला नाही. मारियाने रोहितकडे उपहासाने पाहिलं आणि मग बाजूला उभे असलेल्या सेविकेकडे वळून म्हणाली, तरुण साहेबांना सांग ही गोष्ट तपासून पाहायला. सेविका वेळ न घालवता आकाशकडे जाण्याची तयारी करू लागली. पण तिला निघण्याआधी मारियाने तिला थांबवलं आणि रोहितकडे वळून विचारलं, आणखी काही आहे का जे तू मला सांगितलेलं नाही? ही सगळी गोष्ट एवढीच आहे का? मारियाला हे पक्कं माहीत होतं. जर गोष्ट एवढीच असती तर सोफिया घरी येण्याआधीच तिच्या भावाला फोन केला असता आणि आकाशने सुद्धा याबद्दल आधीच ऐकलं असतं, कारण त्यांच्या घरची सोफिया ही बाकीच्यांपेक्षा कितीतरी पटींनी प्रसिद्ध होती. मारियाचा प्रश्न ऐकताच रोहितच्या अंगावर अक्षरशः शहारे आले. क्षणभर थांबून तो म्हणाला, मॅडम, जेव्हा आम्ही विमानतळावर होतो तेव्हा काही पत्रकारांनी सांगितलं की करणचं लग्न झालं आहे. हे ऐकून सोफिया लगेच सिंघानिया कुटुंबाच्या घरी गेली. काय? रोहितचं बोलणं ऐकताच मारिया ताडकन सरळ बसली. करणचं लग्न झालं? रोहितने हळूच मान हलवली. मारियाने खोचक हसत विचारलं, हा काय विनोद आहे? अशी अफवा कुठून आली? जर करणचं लग्न झालं असतं तर आपल्याला कसं माहीत नसतं? रोहित शांतच राहिला. तो आधी सिंघानिया बंगल्याबाहेर व्हॅनमध्ये थांबलेला होता, त्यामुळे त्याने आणि इतर स्टाफने सुगंधा आजीचे बोल ऐकले होते. थोडा विचार करून रोहितने शेवटी सत्य सांगायचं ठरवलं. आपण परदेशात जाण्याच्या आदल्या दिवशी करणच्या सहाय्यकाने सोफियाला कॉल केला होता. त्याने सांगितलं की करणला त्याच्या आजीला आनंदी ठेवण्यासाठी एक खोटे लग्न करायचं आहे. दोघांमध्ये काही भावना नसतील, पण कायदेशीर लग्न नोंदवून घ्यावं लागेल. सोफियाने नकार दिला. मारियाने मध्येच विचारलं. रोहितने मान हलवली. मारियाच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू आलं. चांगलं केलं सोफियाने, योग्य निर्णय घेतला तिने. सोफिया अशा बनावटी लग्नाला कशी तयार होईल? जर करणला तिच्याशी लग्न करायचं असेल तर त्याने नीटपणे तिचा हात मागितला पाहिजे. सिंघानिया कुटुंबाने आपली प्रामाणिकता दाखवणं गरजेचं आहे, असं मारियाने गर्वाने मान उंचावत म्हटलं. मला समजलं आहे, रोहित म्हणाला. पण जेव्हा विमानतळावर एका रिपोर्टरने सोफियाला याबाबत विचारलं तेव्हा ती इतकी चिडली की तिने त्याचा फोन फेकून दिला. असं? मग तू ती गोष्ट नीट हाताळलीस का? मारिया फार काही आश्चर्यचकित झाली नाही. तिला तिच्या मुलीच्या स्वभावाची कल्पना होतीच. रोहितने मान हलवली. चिंता करू नका मॅडम, मी सगळं नीट हाताळलं आहे. थोडा वेळ थांबून तो म्हणाला. त्यानंतर सोफिया सिंघानिया कुटुंबाच्या घरी गेली. आम्ही तिच्या मागे गेलो नाही. जेव्हा करण आणि सुगंधा आजी तिच्यासोबत गाडीतून बाहेर पडले तेव्हा गेटजवळ पत्रकारांनी त्यांना अडवलं. त्याचवेळी सुगंधा आजींनी जाहीर केलं की करणचं आधीच लग्न झालं आहे. बहुतेक म्हणूनच सोफिया इतकी नाराज आहे. मारिया हसून म्हणाली, काय बावळट मुलगी आहे, यावर इतका राग कशाला? हे स्पष्ट आहे, हे एक सोयीचं लग्न आहे, बनावटी लग्न. सुगंधा आजी इतक्या उतावळ्या झाल्या होत्या की करणच्या साध्या युक्त्यांनाच फसल्या. किती हास्यास्पद. त्या स्वतःच बोलून गेलेल्या गोष्टी भविष्यात त्यांच्या तोंडावर उलटणार. नंतर मारियाने रोहितकडे हात करत म्हटलं, ठीक आहे, मला सगळं समजलं. तू आता जाऊ शकतोस. सोफिया सध्या खूप थकली आहे, तिला काही दिवस विश्रांती घ्यायला हवी. बाकी सगळ्या गोष्टींची व्यवस्था तू बघ. तिच्या वतीने काही निवेदन द्यायचं असेल तर आकाशच्या सेक्रेटरीशी संपर्क कर.
त्या पुरस्काराचा काही फारसा फरक पडत नाही. आपण तिची लोकप्रियता इतर मार्गांनी वाढवू शकतो. हो मॅडम, असं म्हणत रोहित सोफियाचा असिस्टंट डेव्हिडसोबत चोप्रा हॉलमधून बाहेर पडला. बाहेर पडल्यावर डेव्हिड हळू आवाजात म्हणाला, रोहित सर, सोफियाची आई खूपच भयानक आहे. तिच्यासमोर उभं राहिलं की अंगावर काटा येतो. हे ऐकून रोहित फक्त हसला. त्याला वाटलं डेव्हिड फारच भित्रा आहे. थोडा वेळ गेला आणि रोहितच्या मनात विचार आला, कदाचित कधीतरी त्याला अविका भेटेल का? जर तो अविका म्हणजेच आत्ताची मायराचा मॅनेजर झाला तर तो खरंच नशिबाचा आभार मानेल. सोफिया ही लिटल एवा म्हणून ओळखली जाते, पण मुळात अविका किती वेगळी होती. रोहितने आतून सुस्कारा सोडला. जितका तो सोफियासोबत काम करत होता तितकं त्याला जाणवत होतं की ती मायरासारखी अजिबात नाही. सुरुवातीला थोडीशी समानता वाटली असली तरी आता दोन वर्षांनंतर काहीच उरलं नाही आणि अगदी थोडीशी देखील साजेसं दिसणं असलं तरी व्यक्तिमत्वात प्रचंड फरक होता. रोहित विचार करू लागला, जर चाहत्यांना कळालं की लिटल इवा म्हणजे अशा प्रकारची व्यक्ती आहे तर त्यांना किती मोठा धक्का बसेल. त्याने डोळे मिटले आणि तो दिवस आठवला जेव्हा मायराने आपल्या निवृत्तीची घोषणा केली होती. तिचे चाहते अक्षरशः उद्ध्वस्त झाले होते. जेव्हा सोफियाने पदार्पण केलं तेव्हा सगळ्यांनी तिच्यात मायराची छाया शोधायचा प्रयत्न केला, पण ती अपेक्षा पूर्ण झाली नाही. जर सोफिया खरोखरच त्या अपेक्षा पेलण्यासारखी असती तर चाललं असतं, पण तिच्याकडे ना अनुभव होता ना खरे गुण. रोहितने डोकं हलवलं. आता या सगळ्यावर विचार करण्याची त्याची इच्छा उरली नव्हती. तेवढ्यात नोकर म्हणाला, मारिया मॅडम, आकाशचा फोन आलाय. मारियाने रिसिव्हर घेत म्हटलं, आकाश, तुझ्या बहिणीला शांत करायला मला किती वेळ लागला माहिती आहे? आता तू लवकरात लवकर शोधून काढ की नक्की काय चाललंय. आकाश निवांत स्वरात म्हणाला, आई, करण कधीच एखाद्या साध्या मुलीशी लग्न करणार नाही. तो फारच निवडक आहे. आधी मी जेव्हा त्याला प्रसिद्धीसाठी वापरण्याच्या तुझ्या निर्णयाला विरोध केला तेव्हा तू ऐकलं नाहीस. जरी तो मुलगा काही बोलला नाही तरी मला माहीत होतं की तो काहीतरी योजना आखतो आहे. असं करूया का, मी त्याला एका दिवशी आपल्या घरी जेवायला बोलावतो, तेव्हा आपण सोफियाकडून त्याची माफी मागायला लावू. सगळं एकदाच मिटवून टाकू. जर सोफियाला त्याच्याशी लग्न करायचं असेल तर तिने हट्टीपणा सोडून द्यायला हवा आणि त्याच्यापासून दूर राहून खेळ खेळणं बंद करायला हवं. करण काही तिला लहानपणापासून पाठी लागलेल्या मुलांसारखा नाही. सोफियाला त्याचा गप्पगुमान स्वभाव आवडतो ना, मग तिने त्या क्लृप्त्या त्याच्यावर चालवू नयेत. त्याच्याशी लग्न करायचं असेल तर सरळ रस्ता स्वीकारावा लागेल, म्हणजे आपल्यालाही शांती मिळेल. सुटकेचा श्वास घेत मारिया संतापून म्हणाली, तू त्याच्या बाजूने का बोलतोयस? सोफिया तुझी बहीण आहे. आई, जरा शांत होशील का? मी नैसर्गिकच सोफियाच्या बाजूने आहे.
पण तिला करण आवडत असेल आणि त्याच्याशी लग्न करायचं असेल तर आपण त्यांना एकत्र आणायचा काहीतरी मार्ग शोधायला हवा. पण जर तिला तो नको असेल तर आपण त्याच्याशी सौजन्य दाखवायचं काही कारण नाही. मग आपण हे सगळं भांडणं करूनच मिटवू शकत होतो. आकाशच्या आवाजात थोडासा मिश्किलपणा होता. एकदा तरी गंभीरपणे वागशील का? हे ठरलेलं असो की नाही मला काही फरक पडत नाही, पण करणने जिच्याशी लग्न केलंय तिची ओळख तू शोधलीच पाहिजे. सोफियाला जो आवडतो त्या मुलाशी दुसरे कोणी लग्न करणारच नाही. मारियाने ठामपणे सांगितलं आणि फोन ठेवून दिला. यानंतर तिने एक सेविकेला आदेश दिला, तरुण मॅम जागा झाल्यावर त्यांच्यासाठी सूप गरम घेऊन जा. त्यावेळेस मायरा सिंगला सकाळचं काही घडलेलं काहीच माहिती नव्हतं. ती आता आनंदाने सुगंधा आजीसमोर वेगवेगळ्या केक्स सादर करत होती. आजी, त्या दुकानात खूप छान केक मिळतात. मी काही खास निवडून तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पण एक अट आहे, प्रत्येक केकचे जास्तीत जास्त दोन घासच खायचे. त्यात साखर आणि फॅट खूप आहे, तुमच्या तब्येतीसाठी चांगलं नाही. सुगंधा आजी आनंदाने म्हणाल्या. ठीक आहे ठीक आहे, मी कबूल करते. चल चव घेऊया, जर उरले तर करणला देऊ. करणने भुवया उंचावून विचारलं, आजी मी काय कचऱ्याचा डब्बा आहे का? सुगंधा आजीने त्याला दुर्लक्ष करत केक्स खाणं सुरू ठेवलं. त्या क्षणी त्या एखाद्या लहान मुलीसारख्या आनंदात होत्या. मायरा हसून आजीच्या कुशीत थोडीशी धडकली आणि म्हणाली, आजी करणला जणू ईर्ष्या वाटते. सुगंधा आजी डोळे फिरवत म्हणाल्या, त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. ऐक, तुला एक गोष्ट सांगते. पुरुषांवर खूप जास्त प्रेम केलं ना तर ते नखरे करायला लागतात. मी तुला शिकवते कसं तुझ्या नवऱ्याला वश करायचं आणि त्याच्याकडून करून घ्यायचं. करण जो त्यांच्याजवळच बसला होता त्याने थोडीशी हळहळ व्यक्त करत म्हणाला, आजी मी तुमचा नातू आहे, मायरा तर तुझी सून आहे. तू तिच्या बाजूने का बोलतेस? तू मला शिकवलं पाहिजेस कसं बायकोवर नियंत्रण ठेवायचं आणि तिला ऐकायला लावायचं. सुंदर सुगंधाने भरलेल्या स्ट्रॉबेरी फ्लेवरच्या केकचा एक घास घेत सुगंधा आजीने डोळे बंद केले आणि समाधानाने चेहऱ्यावर हास्य उमटले. केक संपवून झाल्यावर त्यांनी गंभीरपणे सांगितले, माझी सून मायरा खूपच समजूतदार आहे, पण तुझ्याबद्दल मी असं म्हणू शकत नाही. मला तुझ्यावर बारकाईने लक्ष ठेवावं लागेल, नाहीतर तू मायरावर जास्तच हुकुमशाही करशील. जर तू तिला त्रास दिलास ना तर लहानपणी जसं मी तुला चोप दिला तसंच पुन्हा देईन, हे विसरू नकोस. करणने थोडं हताश होत मान हलवली. ठीक आहे आजी, मला कळालं. मायराच्या मनात त्यांचं बोलणं ऐकून एक उबदार भावना दाटून आली. आजी आणि नातवामधलं हे प्रेम बघून तिचं हृदय भरून आलं. काही क्षणांनी तिने उत्सुकतेने विचारलं, खरंच आजींनी लहानपणी तुला मारलं होतं का? करणने मान हलवत उत्तर दिलं, हो, त्या खूप शिस्तप्रिय होत्या. अजूनही ते क्षण आठवतात मला. सुगंधा आजींनी करणकडे दुर्लक्ष करत मायराकडे पाहिलं आणि म्हणाल्या, भविष्यात तुला मुलगा झाला तर त्याच्यावर शिस्त ठेव, पण जर मुलगी झाली तर तिच्यावर प्रेमाने वाग. मला आशा आहे की तुझी मुलगीसुद्धा तुझ्यासारखीच गोड आणि नम्र असेल. करण हसत म्हणाला, जर आपल्याला मुलं झाली तर त्यांना वाढवायला तुम्हीच मदत करावी लागेल. शेवटी तुम्हाला मोठा अनुभव आहे ना? सुगंधा आजीने त्याच्याकडे रागाने पाहिलं.
तू बाप आहेस ना त्या मुलाचा, तूच वाढव त्याला. मी का तुझ्या मुलांचं पालनपोषण करू? करणने मायराच्या खांद्यावर थोपटत म्हणाला. मला फक्त मायरासोबत वेळ घालवायचा आहे आणि आमचं मूल आम्हाला त्रास देऊ नये म्हणून त्याला तुझ्याजवळ ठेवावं असं वाटतंय. मग तुम्हालाही सोबत मिळेल, छान वाटेल ना? मायराने त्याचा हात अलगद बाजूला केला. तिचे गाल लालसर झाले होते. दुसरीकडे सुगंधा आजी कान टोकत हसत म्हणाल्या, ठरलं तर आता नंतर पश्चाताप करू नकोस. मी का पश्चाताप करेन? हे सगळं मी आधीच ठरवून ठेवलंय, करण खांदे उडवत म्हणाला. शेजारी उभ्या असलेल्या लता आणि मिस्टर हरीशनी हे दृश्य पाहून हसले. मायराने पायाने करणचे पाय हलकसं ठोसला. करणने त्याला प्रतिसाद म्हणून तिचा हात हातात घेतला आणि तिच्या लालबुंद चेहऱ्याकडे कोपऱ्यातून पाहत म्हणाला. त्याच्या मनात विचार आला, मायरा फक्त तू वाट पहा, मी सगळं जग तुझ्यासमोर उभं करेन. काही तासांनंतर करण आणि मायरा बातम्यांमध्ये झळकले. करणच्या बाजूने तो एका सडपातळ मुलीचा हात पकडून केक शॉपमधून बाहेर येताना पाहण्यात आला. त्यानंतर त्यांना सिंघानिया हाऊसमध्ये गाडीने जातानाही पाहिलं गेलं. त्या मुलीचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण दोघांच्या देहबोलीवरून त्यांच्या नात्याचा गोडवा स्पष्ट दिसत होता. मायराच्या बाजूने करणची अफवाग्रस्त गर्लफ्रेंड म्हणून ओळखली जाणारी सोफिया सुगंधा आजींना घेऊन शॉपिंगला जाताना गाडीत एकत्र पाहिली गेली. तेव्हा सुगंधा आजींनी गाडीतून खाली उतरून तिथल्या पत्रकारांना दोन गोष्टी स्पष्ट सांगितल्या. पहिली, करणने आधीच लग्नाची नोंदणी केली आहे, मात्र दुसरी व्यक्ती अजूनही विद्यार्थिनी असल्याने सध्या लग्न सोहळा लांबणीवर टाकण्यात आला आहे. दुसरी, करण आणि सोफिया कधीच प्रेमसंबंधात नव्हते. करणने तिला नेहमीच एका लहान बहिणीसारखं पाहिलं आहे. या बातम्यांमुळे इंटरनेटवर मोठाच गदारोळ झाला. सर्वांचे लक्ष करणच्या शेजारी असलेल्या त्या रहस्यमय तरुणीकडे वळले होते. तर यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये, जो आताच अपलोड होणार आहे. धन्यवाद.